वय वर्ष एकवीस आहे रनिंग आणि गेले अडीच वर्ष झालं मी ह्या संस्थेत जुळून हे संस्थेचं काम करतोय. स्टार्टिंगला माझे वडील रफिक सय्यद सर हे संस्थेचे जुळून हे संस्थेचं काम करायचे. त्यांचं काम हे मो पूर्णपणे मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन असायचं, म्हणजे घरी बसून ॲड टाकणे, ॲड टाकल्यानंतर कॉल येणे, कॉलवर माहिती सांगणे आणि थोड्याच वेळात पेमेंट येणे. तर अशा पद्धतीनं घरी बसून एक सोशल वर्कच्या माध्यमातून त्यांनी लाखो रुपये मिळवायचे. आणि त्यांना कधी पण विचारू की तुम्ही कुठलं काम करता, त्यांनी म्हणायचे मी सामाजिक काम करतोय. तर मी पण आश्चर्य झालो की हे व्यक्ती घराच्या बाहेर जात नाहीत, घरीच असतात आणि घरी बसून लाखो रुपये पण मिळवतात आणि म्हणतात की मी सामाजिक काम करायला लागलोय. मी म्हटलं असलं कसलं सामाजिक काम आहे, मला जरा सांगा. तर त्यांनी सांगितलं की बा हे असं संस्था आहे, ह्या संस्थेच्या माध्यमातून हे काम आहे. तर मी म्हटलं माझं पण फेसबुक अकाउंट आहे, व्हॉट्सअप अकाउंट आहे. मजे मजे त्यांना सांगितलं की मला पण तुम्ही माझ्या नंबरच्या ॲड किंवा जाहिरात बनवून द्या. आणि त्या जाहिरातीचा वापर मी, त्यांनी मला जाहिरात बनवून दिली आणि त्या जाहिरात मी माझ्या फेसबुक अकाउंटला, व्हॉट्सअप अकाउंटला पोस्ट केल्या. आणि पोस्ट करताच त्याच दिवशी जवळपास सात ते आठ लोकांनी मला कॉल केले, माझ्याकडनं माहिती घेतली. स्टार्टिंगला मला माहिती देता येत नसल्यामुळे मी वडिलांना वडिलांची मदत घेतली आणि त्यातले जवळपास चार ते पाच लोकांनी मला औषधासाठी पेमेंट पाठवलं आणि माझ्याकडनं औषध मागवून घेतलं. मला आश्चर्य वाटलं की जो व्यक्ती मला ओळखत नाही, अननोन व्यक्ती जो मला ओळखत नाही, कधी मला बघितलेलं नाही, फक्त माझ्या विश माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडनं औषध घेतोय, मला पैसे पाठ पैसे पाठवतोय. तर मला वाटलं की हे काय तर वेगळं काम आहे, ह्याची आणखी जास्त डीपमध्ये माहिती घेणं गरजेचं आहे. तर वडिलांना मी विचारलं की जरा मला आणखी सांगा याबद्दल. त्यांनी म्हटलं मी सांगत नाही, म्हटलं आपलं दोन दिवसाचं प्रशिक्षण असते, ते प्रशिक्षण कर, तुला चांगलं वाटलं तर कंटिन्यू कर, नाहीतर जे तुझं शिक्षण चालू आहे ते कंटिन्यू कर. ठीक आहे म्हटलं. मी असं आप तुम्ही जसं संस प्रशिक्षणाला आलाय तसंच प्रशिक्षणाला आलो. प्रशिक्षण घेतल्यानंतर दोन दिवसामध्ये मला एवढ्या बऱ्याचशा अशा गोष्टी शिकायला मिळाल्या ज्या मला शैक्षणिक क्षेत्रामध्ये कधीच शिकायला मिळाल्या नाहीत. मग त्याचा उपयोग शंभर टक्के मला पूर्ण माझ्या भविष्यात होणार आहे. तर मी ट्रेनिंग केल्यानंतर नक्की केलं की मला हेच काम करायचं आहे, कारण माझं जे शिक्षण होतं मेडिकल, मी डी फार्म करत होतो, तर माझं शिक्षण पण मेडिकल फील्डमध्येच होतं आणि आपली संस्था पण मेडिकल फील्डच्या रिलेटेडच काम करते. तर मी ठरवलं की हे आपल्याला काम शंभर टक्के हेच करायचं आहे. तर खरं कसं करायचं आहे किंवा कशा पद्धतीने करायचं आहे ह्याचं अजून मला नॉलेज नव्हतं. तर हे शिकण्यासाठी आपले संस्थेचे संचालक आहेत असलम सर, सुहास सर, सं zonal officer Santosh Pawar sir, Namdev Mane sir, Prashant Bansod sir, Hina madam ह्यांच्या माध्यमातून मी सगळ्या डिजिटल गोष्टी शिकल्या आणि कंटिन्यू तीन महिने शिकल्यानंतर मला सगळ्या गोष्टी डिजिटलमधल्या आल्या. त्यानंतर माझं काम इतकं सुंदररित्या चालू झालं की आज मला तुम्हाला सांगणार सांगताना आनंद होतोय की संस्थेचा सगळ्यात कमी वयाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत, शुगर मुक्ती दूत पुरस्कार प्राप्त व्यक्ती मी आहे.
त्याचबरोबर सगळ्यात कमी वयाचा रिजनल ऑफिसर पण मी आहे. आणि इन्कमचा जर विचार केला तर जवळपास साडेतीन ते चार लाख रुपये इन्कम महिन्याला मला ह्या संस्थेच्या माध्यमातून मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्कम तर मिळतेच, खरं समाजामध्ये किंवा माझ्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये एक वेगळीच इमेज एवढ्या कमी वयात माझी निर्माण झालेली आहे. आणि हे सर्व श्रेय आहे ते फक्त आणि फक्त समर्थ सोशल फाउंडेशन संस्थे संस्थापक सादिक शेख सर, संचालक असलम सर, सुहास सर, सागर देसाई व संतोष पवार सर ह्यांना जातं. कारण ह्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं म्हणजे एक अल्फा सय्यद ज्याला कोणीही ओळखत नव्हतं त्याचं एक अली सय्यद ह्याची म्हणजे ह्याच्यात रूपांतर फक्त आणि फक्त समर्थ सोशल फाउंडेशनने केले. त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.